किती वाजता आणि त्याचं नेमकं नियोजन कसं झालंय?
साधारणपणे आत्ताच्या घडीला आम्ही वर विनंती केलेली आहे की 12 तारखेला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये माननीय शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांची सभा संपन्न व्हावी. साधारणपणे येणाऱ्या एक 2-3 तासांमध्ये त्याचं कन्फर्मेशन त्या ठिकाणी होईल. आपल्याला माहिती आहे की संपूर्ण राज्यव्यापी वरिष्ठ नेत्यांचे दौरे त्या ठिकाणी आहेत. त्याच्यासोबतच माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, माननीय मंत्री महोदय गुलाबरावजी पाटील साहेब आणि उद्योगमंत्री महोदय उदयजी सामंत आणि इतरही नेते मंडळींना आम्ही त्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने विनंती करतो आहोत आणि प्रचार सभा, रॅलीज त्या माध्यमातून संपन्न होतील.
उदय
भाजपने 100 प्लसचा नारा दिलेला आहे, आपला काय नारा आहे?
आमचा नारा आहे नाशिक शहराचा सर्वांगीण विकास. माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेले अनेक धाडसी निर्णय, शिवसैनिकांनी केलेलं तळागाळाच्या जनतेची सेवा, येणाऱ्या काळामध्ये नाशिकचं विकासाचं व्हिजन हे घेऊन नाशिक महानगरपालिकेवर शिवसेना आणि राष्ट्रवादी
रिपब्लिकन सेना.
रिपब्लिकन सेना यांची जी काही आमची युती आहे, या युतीचा भगवा फडकवणं हे आपलं मिशन असणार आहे.
16 तारखेचा गुलाल कोणाचा राहील?
100% शिवसेनेचा.
अनेकांनी बंडखोरी केली आहे पक्षातून, याचा काही आव्हान वाटतं का पक्षाला?
नाही बघा, मला वाटतं की आताही आपल्याला सांगण्यात आलेलं आहे एक 2-3 ठिकाणी आता 122 जागा आहेत. जसं आता माननीय गोडसे साहेबांनी सांगितलं, एकेका जागेसाठी काही काही ठिकाणी 5-5, 10-10 पदाधिकारी कार्यकर्ते इच्छुक असतात. जागा एक असते, आपल्याला त्या ठिकाणी मार्ग काढावा लागतो. कधीकधी नवीन प्रवेश झाल्याच्यानंतर ते पॅनल आपलं निवडून आलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातनं काही निर्णय त्या ठिकाणी करावे लागतात. परंतु आपण जर बघितलं असेल तर इतर पक्षांशी जर आपण कंपॅरिझन केलं तर मला वाटतं की फक्त 1, 2 किंवा 3 ठिकाणी तसा प्रकार झालेला आहे आणि त्या पदाधिकाऱ्यांना आम्ही विश्वासात पण घेतलेला आहे आणि आपण जर बघितलं असेल तर ते उत्स्फूर्तपणे पक्षाचा प्रचार करतायत.
भारतीय जनता पार्टीत तिकीट वाटपावरून झालेली काही सुंदोपसुंदी होती, त्यावरून त्यातले काही लोक तुमच्याकडे आले आणि तुम्ही त्यांना तिकीटं दिली. अशी किती लोक आहेत आणि
आता एक्झॅक्टली असं काही आकडेवारी आपल्याला बोलता येणार नाही.
परंतु आधी आपल्याला माहिती आहे की सर्वसाधारणपणे युती होईल या भावनेतून अगदी 2-3 दिवस आधीपर्यंत त्या ठिकाणी नियोजन आणि चर्चा संपन्न होत होत्या आणि शेवटच्या दिवसापर्यंत निर्णय न झाल्यामुळे काही ठिकाणी असे निर्णय करावे लागले, ही वस्तुस्थिती आहे.
यापूर्वी तुम्ही नाशिक जिल्हा बालेकिल्ला, शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणत होता, नाशिक शहर कोणाचं?
नाशिक जिल्ह्यानं दाखवलं ना,
<laughs>
11 नगरपालिकेच्या निवडणुका पाठीमागच्या महिन्यामध्ये संपन्न झाल्या. त्याच्यापैकी 9 नगरपालिकेंवर शिवसेनेने नगराध्यक्ष आणि निवडणुकींमध्ये सहभाग त्या ठिकाणी घेतला. 9 पैकी 5 नगरपालिकेंवर शिवसेनेचा नगराध्यक्ष महोदय महोदया त्या ठिकाणी भगवा फडकवून निवडून आलेले आहेत. आमच्या त्र्यंबकेश्वरच्या ताई पण त्यांच्यापैकीच एक आहेत. मला वाटतं की जिल्ह्याने त्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांवर त्यांनी प्रेम व्यक्त केलेलं आहे आणि आपण पाहतो की आजही सर्वसामान्य माणसाला एकनाथजी शिंदे साहेब एका आपल्याच कुटुंबातले सदस्य, आपल्याच एक प्रमुख नेते म्हणून त्या ठिकाणी आपण पाहतो आणि मला विश्वास आहे की नाशिककर पण तोच विश्वास शिवसेनेवर व्यक्त करतील.
पालकमंत्री पदाचा दावा अधिक भक्कम मानला जातो शिवसेनेचा यापुढे.
अरे बाबा, आता नाशिक महानगरपालिकेवर भगवा फडकवणं
त्यानंतर.
ते आपोआप होणार.
हे आपलं सर्वांचं उद्दिष्ट आहे आणि येणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आता आपण बघितलं असेल की आमच्या त्र्यंबकेश्वरच्या नगराध्यक्षाताई दुसऱ्या दिवसापासूनच कामाला लागल्या. स्वच्छतेची मोहीम सुरू केली. आता 14 तारखेला
निवृत्तीनाथ महाराजांची यात्रा.
निवृत्तीनाथ महाराजांचं यात्रा आहे. पाठीमागच्या काळापासून आपण काही सिस्टम आरोग्याच्या संदर्भामध्ये, स्वच्छतेच्या संदर्भामध्ये, काही सुविधांच्या संदर्भामध्ये निर्माण केलेल्या आणि ते पुढं नेण्याचं काम अगदी दुसऱ्या दिवसापासून त्यांनी सुरू करून टाकलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये कुंभमेळ्याचंही आम्ही तिकडे नियोजन केलेलं आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये स्थानिक पातळीवरचे सर्व लोकप्रतिनिधी, साधू संतगण आणि प्रशासनाच्या माध्यमातून बैठक त्या ठिकाणी संपन्न होणार आहे.
दादा, मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचा वचननामा जो आहे तो समोर आलेला आहे. मुंबईचं व्हिजन त्यांनी ठेवलेलं आहे आणि मुंबई महापालिकेवर मराठीच महापौर होईल शिवसेनेचा, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा.
आपण जर बघितलं असेल तर शिवसेना भारतीय जनता पक्षाचं मुंबईमध्ये युती आहे आणि त्या युतीच्या माध्यमातून माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी यापूर्वीच मुंबईचा महापौर हिंदू आणि मराठी त्या ठिकाणी असेल हे घोषित केलेलं आहे. अगदी तुम्ही जे काही नामोल्लेख केला, निवडणुका आला की आपण साधारणतः 25 वर्षांपासून ऐकत असू की मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, विधानसभा लोकसभा महानगरपालिकेची निवडणूक लागली की हे एक प्रिंटेड वाक्य दर निवडणुकीमध्ये असतं.
मनसेकडून सोशल मीडियावर एक व्हिडिओ देखील शेअर करण्यात आला, दाखवण्यात आला की काही वर्षांनी मराठी माणूस पिंजऱ्यामध्ये राहणार अशी परिस्थिती आहे. अनेक सिने अभिनेत्यांनी देखील हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाने देखील त्यांच्या नेत्यांनी व्हिडिओ शेअर केलेला आहे.
याला कारणीभूत कोण आहे? मग आतापर्यंत कोण होते? उलट तशी परिस्थिती निर्माण होऊ नये. मुंबईच्या बाहेर जो मराठी माणूस फेकला गेलेला आहे, त्याला जावं लागलेलं आहे, तो मराठी माणूस परत मुंबईमध्ये कसं येईल, त्यांना कमी दरामध्ये स्वस्त घरं कशी उपलब्ध होतील, त्यांना रोजीरोटी रोजगार कसा निर्माण करता येईल, हे नियोजन आपल्या शासनाने केलेलं आहे. आणि म्हणून अनेक चांगल्या योजना घरांच्या संदर्भातल्या त्या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली घोषित करण्यात आलेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. मग माथाडी कामगार असतील, आपले डबेवाले असतील आणि जे आपले मुंबईमधले मराठी माणूस अगदी मुंबईच्या बाहेर जो गेलेला आहे त्याला परत कसं आणता येईल याचं नियोजन केलेलं आहे.
जे काही बिनविरोध निवडून आले आहेत त्यावरून ठाकरे बंधू आक्रमक झाले आहेत. बिनविरोध जे काही निवडून आले आहेत त्यांची तात्काळ त्यांची निवड रद्द करावी अशी चौकशीची मागणी त्यांनी केली.
बघा, कालपर्यंत मागणी होती की मतदान यंत्रावर आक्षेप असायचा, कालपर्यंत मागणी असायची की हे निवडणुका होऊ नयेत, आणि आता ठीक आहे, कायदा कायद्याचं काम करेल. शेवटी आपला देश नियम कायद्यांवर चालतो.
ठीक आहे सर.
दादा
राजकारण.
लोकशाही प्रक्रियेमध्ये ज्याला त्याला या संदर्भातले अधिकार आहेत, कोणी माघार घ्यायची, कोणी उभं राहायचं.
एक नाशिककरांना एक प्रश्न पडला आहे का युती का तुटली?
याचं कारण अजून दोघी पक्षाकडून देण्यात नाही आलं. आपण सांगू शकता?
येणाऱ्या काळामध्ये आम्ही नाशिककर जनतेच्या दरबारात हा विषय मांडू.
नाशिकच्या विकासामध्ये रस्त्याला खूप महत्व आहे. तर तुमचं सरकार जर आलं तर नाशिकचे खड्डे मुक्त होतील का नाशिक?
दादा एक
निश्चितपणे याचा एक आराखडा त्या ठिकाणी आम्ही तयार करायला घेतलेला आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की नगर विकास विभाग हा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे आहे आणि म्हणून या शहराच्या विकासाच्यासाठी जास्तीत जास्त निधी आम्ही विनंती करणार, तो उपलब्ध करून घेणार आणि नाशिककरांना अपेक्षित असलेला सर्वांगीण विकास हे निश्चितपणे त्या ठिकाणी आम्ही पुढे नेऊ. त्याच्यासोबतच नाशिक शहराची शांतता, कायदा व सुव्यवस्था राखणं, त्यासोबतच रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणात कशी करता येईल त्यासाठी लक्ष केंद्रित करणं, त्याच्यासोबतच येणाऱ्या 2027च्या कुंभमेळ्याचं देशाला आनंद आणि अभिमान वाटला पाहिजे अशा प्रकारचं नियोजन नाशिककरांच्या वतीने आम्ही करू.
दादा, शालेय विभागाचे दोन प्रश्न आहेत. एक म्हणजे भटक्या कुत्र्यांचं काम, मोजणीचं काम आता शिक्षकांना देण्यात येत आहे, त्यावरून मोठा रोष निर्माण झाला.
मला वाटतं की मी पण मीडियाला या संदर्भातली बातमी बघितली, असा कुठलाही विषय नाही आणि माझी आपल्याला पण विनंती आहे की आता समजा लहान मुलांची शाळा असेल, अगदी खेड्या ग्रामीण भागामध्ये जर पहिली ते चौथी, पहिली ते सातवी शाळेचं जे आवार असेल तर साहजिक आहे की त्या आवारामध्ये लहान लहान मुलं असतात आणि तिथं या अशा दुर्दैवी घटना घडू नयेत. आता आपण 10 विषय घेतो. पाठीमागच्या काळामध्ये मला वाटतं वसईला एक दुर्दैवी दुःखद घटना झाली. एका पाचवी चौथी की सहावीच्या विद्यार्थिनीला तिथल्या शिक्षिकेने पाठीवरचं ओझं म्हणजे दप्तर सकट 100 उडबशा काढायला लावल्या आणि दुर्दैवाने ते बालिका आधीच आजारी होती, तब्येत बरी नव्हती, तिला 100 उडबशा काढायला लावल्या. त्यानंतर ती आजारी, त्याच दिवशी आजारी पडली, पुढचे 4 दिवस हॉस्पिटलमध्ये होती आणि दुर्दैवाने पुढच्या काळामध्ये 4-5 दिवसानंतर तिचं दुःखद निधन झालं आहे. तर साहजिक आहे की आपण काळजी घ्यायला बोलतो की बाबा या सर्व गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. जर त्या बालिकेची तब्येत बरी नाही तरी त्याला तुम्ही पाठीवरच्या ओझ्यासकट 100 उठबशा काढायला लावतात, हे योग्य आहे का? आणि मग अशा संदर्भामध्ये जर काही आपण आपल्या सर्वांच्याकडनं आलेल्या सूचना एक मार्गदर्शक म्हणून जर आपण सांगत असू, मग त्याला काहीतरी एक वेगळं कुत्रे सांभाळणं, कुत्रे हाकलणं असला कुठे विषय असू शकतो? आता समजा आपल्या नाशिकमध्ये एखाद्या कॉलनीमध्ये जर काही आता मोकाट कुत्रे हे सगळीकडची समस्या आहे, माननीय न्यायालयसुद्धा या संदर्भामध्ये भावना व्यक्त करतायत, वस्तुस्थिती आहे. पण मग आता आपण जर कुठे या संदर्भातली कारवाई केली तर मग त्यांच्यावर जबाबदारी दिली का? हे तर आपली जबाबदारीच आहे ना.
म्हणजे विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून आपण सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आपण.
अनेक सूचना आहेत.
अच्छा.
आता काही ठिकाणी आपणच मीडियामधनं दाखवलं की लहान बाळांवर कुत्र्यांनी हल्ले केले सगळीकडे, तर त्याचं काळजी घेणं आपली जबाबदारी आहे.
कुत्र्यांनी हल्ले मालेगावात पण. आणि दुसरा प्रश्न होता CCTVचा. परीक्षांना सगळ्यांना CCTV लावण्याचे निर्देश दिलेले आहेत आणि शाळांकडे तो फंड नाही आहे, तर ते कशा पद्धतीने लावले म्हणजे सगळ्या राज्यांमध्ये
बघा, ऑलरेडी या संदर्भामध्ये हे जुन्या काळाच्या पासूनचे नियम आहेत. पाठीमागची भावना आहे की पारदर्शक पद्धतीने कॉपीमुक्त परीक्षा संपन्न झाली पाहिजे. जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 75% पेक्षा जास्ती शाळेमध्ये ऑलरेडी CCTV लावण्यात आलेले आहेत आणि ज्या ठिकाणी शाळेचं परीक्षा केंद्र अपेक्षित असेल तर त्या अटी शर्तींमध्येच ती अट आहे.
लावले.
आणि म्हटलं तर फार मोठा विषय नाही CCTV लावणं. अगदी तुम्हालाही माहिती आहे की CCTV जर एक 5-10 वर्गांमध्ये CCTV लावायचे असतील तर त्याला किती खर्च येणार आहे. तर अगदी 75-80% पुढे शाळेंनी त्याची पूर्तता कार्यवाही केलेलीच आहे.
तुमच्या विरोधकांना मालेगावमध्ये भाजपने प्रवेश दिले आता काही दिवसांपूर्वी. आज देखील दोन भाजपचे प्रमुख नेते तिथे येत आहे. कशा पद्धतीने पूर्ण शिवसेना किंवा तुम्हाला घेरण्याचं काम सर विरोधकांकडून?
मला वाटतं की लोकशाही प्रक्रियेमध्ये या गोष्टी चालत असतात, त्या स्वीकारायच्या असतात, परंतु शेवटी जनता जनार्दन हे सर्वश्रेष्ठ आहेत, त्यांना जे योग्य वाटतंय ते निर्णय करत असतात आणि याची अनुभूती यापूर्वी पण आपल्या सगळ्यांना आलेली आहे.
चलो.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.